महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठुरायाच्या खजिन्यामध्ये सोन्याच्या दागदागिन्यांची भर पडू लागली आहे. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून एका भाविकाने जवळपास 51 लाख रुपये किमतीची 82 तोळे वजनाच्या सोन्याची घोंगडी गुप्तदान म्हणून देवाला अर्पण केली आहे. विठ्ठलाला शेतकऱ्यांचे दैवत म्हणून ओळखले जाते, त्यामुळे विठुरायाला पगडी घोंगडी असा खास पोशाख परिधान केला जातो. त्याच भावनेपोटी या भाविकांनी सोन्याची घोंगडी देवाला अर्पण केली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच देवाच्या चरणी सोन्याची घोंगडी अर्पण करण्यात आली आहे. विठ्ठलाची महती जगभर पसरली आहे. विविध देश विदेशातून भाविक मोठ्या संख्येने पंढरपूरला येत असतात. भाविकांच्या वाढत्या संख्येबरोबरच देणग्यांमध्ये देखील मोठी वाढ झाली आहे. आज 75व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून एका विठ्ठल भक्ताने जवळपास 82 तोळे वजनाची सोन्याची घोंगडी देवाला गुप्तदान म्हणून अर्पण केली आहे. मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्या हस्ते देवाला सोन्याची घोंगडी परिधान करण्यात आली.